गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने नागपूरमध्ये एक मोठी कारवाई करत प्राणघातक अग्निशस्त्रासह आरोपीस अटक केली आहे. कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एका सुझुकी बर्गमॅन गाडीवरील इसमाकडे अग्निशस्त्र आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पथकाने बर्गमॅन गाडी क्रमांक एम पी अठ्ठावीस झेड एम एकोणऐंशी अठ्ठेचाळीस थांबविली आणि चौकशी केली असता चालकाने आपले नाव नदीम अन्सारी, वयवर्ष तेवीस असे सांगितले. पंचासमक्ष गाडी आणि आरोपीची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून देशी बनावटीचे प्राणघातक अग्निशस्त्र, मॅगझिनसह आणि एक जिवंत काडतूस मिळून आले. आरोपीस विचारपूस केली असता त्याने हे अग्निशस्त्र फरार आरोपी अर्जुन, राहणार छिंदवाडा, मध्य प्रदेश याच्याकडून आणल्याचे कबूल केले. मोबाईल फोन आणि सुझुकी बर्गमॅन दुचाकी असा एकूण दोन लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी हा गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने अग्निशस्त्र बाळगत असल्याचे स्पष्ट झाले असून त्याने मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याने कपिलनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आले असून मुद्देमालासह पुढील तपासासाठी कपिलनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
क्राईम ब्रँचच्या सर्व पथकांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुसून अनुसार सामाजिक सुरक्षा पथक जे क्राईम ब्रँचचं एक महत्त्वाचं पथक आहे, त्या पथकानं परवा एका गोपनीय त्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगानं गेले तीन ते चार दिवस आपण त्या संबंधित आरोपीचा शोध घेत होतो आणि काल त्याच्यामध्ये माहितीप्रमाणे सत्यता आढळून आलेला आहे. त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडं एक अग्निशस्त्र, त्याचबरोबर एक जिवंत बुलेटसुद्धा मिळून आलेला आहे. तो आरोपी जो आहे तो यशोधरा नगरच्या हद्दीतला राहणारा आहे आणि गुन्हा कपिलनगरच्या हद्दीमध्ये तो मिळून आल्या कारणामुळे कपिलनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी जो आहे त्याच्यामध्ये त्या आरोपीचं नाव नदीम अन्सारी वल्द मोहम्मद जावेद अन्सारी असा असून तो यशोधरा नगर हद्दीतला राहणारा आहे. त्या अनुषंगानं त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडे एक मोटरसायकल सुद्धा मिळालेले आहे आणि अग्निशस्त्र आणि एक राऊंड मिळालेला आहे. आता हे अग्निशस्त्र कुठून आणलं त्याबाबत अधिक आता सध्याचा तपास त्याचा सुरू आहे. सध्या हे गुन्हा पुढील तपासासाठी कपिलनगर पोलीस स्टेशन इकडे देण्यात आलेलं आहे.